माझी वसुंधरा अभियान अंतर्गत महापालिका व रॉयल रायडर्स ग्रुपच्या वतीने सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं.
माझी वसुंधरा अभियान 5 व राष्ट्रीय स्वच्छ वायू उपक्रम अंतर्गत सोलापूर महानगरपालिका व रॉयल रायडर्स ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक 2 मार्च 2025 रोजी सायक्लोथॉन 2025 या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपायुक्त तैमूर मुलानी आणि मान्यवरांच्या हस्ते रोपांना जल अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या रॅलीमध्ये सोलापूर रॉयल रायडर्स ग्रुप व शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांनी केलं आणि महापालिकेच्या वतीनं पर्यावरण संवर्धनाकरता करण्यात येणाऱ्या उपाययोजनांची त्यांनी माहिती दिली. 9 किलोमीटर लांब असणाऱ्या या रॅलीस सर्वच वयोगटातून 350हून अधिक बालकांनी आणि नागरिकांनी आपली उपस्थिती दर्शवली. यावेळी उपायुक्त तैमूर मुलानी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, कार्यकारी अभियंता राजेश परदेशी, सतीश चौगुले, अक्षय मोरे, स्वप्नील सोनलकर, ओमप्रकाश वाघमारे, अभिनय भावठणकर व इतर अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.